नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी केतनकुमार पाटील तुमचं सातव्या कंबाईनच्या स्पेशल सिरीजमध्ये स्वागत करतो. आपली ही जी सिरीज आहे ही कंबाईनसाठीची अतिशय उत्तम रिस्पॉन्स तुम्ही देत आहात, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अतिशय हॉट फेवरेट टॉपिक, तो म्हणजे निवडणूक आणि निवडणूक कार्यक्रम. मला माहिती आहे तुम्ही या अगोदरचे एकूण सहा टॉपिक्स हे पाहिले असतील, यावरचे प्रश्न, त्यांची उत्तरं, संभाव्य प्रश्न या संदर्भातली चर्चाही तुम्ही केली असणार आहे. तर आजचा जो आपला महत्त्वाचा टॉपिक आहे हा निवडणूक आणि निवडणूक कार्यक्रमांविषयीचा आहे. हा आपण वीस प्रश्न तुम्हाला एकूण देणार होतो, पण यामध्ये अधिकचे आपण भर घालतो आहोत. महाराष्ट्र इलेक्शनसाठीचे वेगळे दहा प्रश्न मी तुम्हाला स्वतंत्रपणे देणार आहे. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा तुम्हाला पहिल्या कमेंट बॉक्समध्ये दिसेल. आणि आजचा जो विषय तो आपण लोकसभा इलेक्शन संदर्भातला राखीव ठेवलेला होता, तर हा एपिसोड लोकसभेसाठीचा असेल. यासोबत एक जॉईंट व्हिडिओ तुम्हाला महाराष्ट्र विधानसभाच्या इलेक्शन संदर्भातल्या प्रश्नांचा स्वतंत्र राहील. आपले व्हिडिओज हे दर शनिवारी रात्री आठ वाजता येतात the unique अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती. केतनकुमार पाटील मी तुमचं स्वागत करतो. आता आपण जाऊयात पुढच्या प्रश्नांकडे. आपला आजचा विषय आहे निवडणूक आणि निवडणूक कार्यक्रम. तर मित्रांनो, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे लोकसभा इलेक्शन संदर्भातला. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस संदर्भात पुढील विधान विचारात घ्या. लोकसभा निवडणुकीची घोषणा सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. या देशात एकूण सात टप्प्यात निवडणुका पार पडल्यात. देशात एकूण सत्त्याण्णव कोटीपेक्षा जास्त नोंदणीकृत मतदार आहेत. आणि चौथं विधान आहे, सतराव्या लोकसभेसाठी या निवडणुका घोषित करण्यात आलेल्या आहेत. आता तुम्हाला माहिती आहे की बारीक सारीक प्रश्न विधानांच्या स्वरूपात विचारले जातात, तर यातला महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे सतरा मार्च रोजी घोषणा झाली का आणि एकूण ही सतरावी लोकसभा आहे का. वरीलपैकी असत्य विधाने ओळखा. तर यातलं अ आणि ड हे चूक आहे. म्हणजे ही जी घोषणा झाली आहे ही वीस मार्च रोजी झालेली होती, राजीव कुमार इलेक्शन कमिशनचे प्रमुख, आणि अठराव्या लोकसभेसाठीची या घोषणा करण्यात आलेल्या होत्या. आपण स्पष्टीकरणांमध्ये बघूयात. लोकसभा अठरावी वीस मार्च दोन हजार चोवीस, एकूण टप्पे सात होते. मतदानाचा कालावधी होता हा सर्वात महत्त्वाचा बघा, एकोणीस एप्रिल ते एक जून दोन हजार चोवीस दरम्यान. पुरुष मतदार जे होते एकोणपन्नास पॉईंट सहा कोटी आणि स्त्री मतदारांची संख्या ही सत्तेचाळीस कोटी होती. यासोबतच नवमतदार जे आहेत, जे नव्याने नोंदणी केलेले आहेत, ते साधारणतः एक कोटीपेक्षा जास्त आहे. पुढे बघूयात, देशातील एकूण मतदारांची संख्या गत लोकसभेच्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या तुलनेत किती टक्क्यांनी वाढली? चार टक्के, सहा टक्के, आठ टक्के आणि बारा टक्के. आत्ता जी आहे ती सत्त्याण्णव कोटी पेक्षा अधिक आहे. आणि पूर्वी किती होती हे आपल्याला स्पष्टीकरणातून बघता येईल. स्पष्टीकरण क्रमांक दोन, त्यामध्ये उत्तर जे आहे ते आपलं दोन हजार चोवीसची मतदान संख्या सत्त्याण्णव पॉईंट आठ कोटी, लोकसभेची दोन हजार एकोणीसची मतदान संख्या एक्क्याण्णव पूर्णांक दोन कोटी. यावर्षी निवडणूक आयोगाकडे दोन पॉईंट त्रेसष्ट कोटी नव्या मतदारांनी नोंदणी केलेली आहे. सर्वाधिक मतदार हे उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र या चार राज्यात आहे. हा सिक्वेन्स तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावरती लोकसभेच्या दृष्टीने. पहिल्या लोकसभेच्या तुलनेत एक्कावन्न बावन्न मधली जी पहिली लोकसंख्या आहे त्या तुलनेत एकवीस टक्क्यांनी आता आपली मतदारसंख्या वाढलेली आहे. पहिल्या लोकसभेतील एकूण मतदार जे होते सतरा पॉईंट बत्तीस कोटी एवढे मतदार होते आणि आत्ता जी संख्या वाढलेली आहे ती आपली सहा टक्के हा आपला फरक आहे. उत्तर क्रमांक दोन. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. तिसरा प्रश्न, अठराव्या लोकसभेकरिता एकूण किती नव मतदार मतदानाचा प्रथमच हक्क बजावतील? दोन कोटीपेक्षा अधिक, तीन कोटीपेक्षा अधिक, एक कोटीपेक्षा अधिक, सहा कोटीपेक्षा अधिक. आता आपण नुकतंच पाहिलेलं आहे याचं उत्तर, त्यामुळे परत आपण स्पष्टीकरणाकडे जाऊयात. एकूण मतदार सत्त्याण्णव कोटी, नव मतदार एक पॉईंट एटी टू कोटी, एटी टू सी आर. आता याच्यातला हा जो फरक आहे तो उत्तरांमधला गोंधळ होताना इथे आणि इथे होतो. एक कोटीपेक्षा अधिक आहे आणि हे दोन कोटीपेक्षा अधिक आहे. आता हे तुमच्या लक्षात येईल की उत्तर क्रमांक आपल्याला हे पर्याय क्रमांक तीन एवढ्यासाठीच आपण निवडलेलं आहे. दिव्यांग, ज्याला अपंग असं पूर्वी म्हटलं जायचं, ते अठ्ठ्याऐंशी पॉईंट चार लक्ष मतदान आहे. शंभरपेक्षा जास्त वय असलेले मतदार जे आहेत ते दोन पॉईंट अठरा लाख आहेत. तृतीयपंथी जे आहेत ते अठरा अठ्ठेचाळीस हजार आहे. एकूण मतदान केंद्र दहा पॉईंट पाच लाख आहेत आणि ई व्ही एम हे पंचावन्न लाख असणार आहेत. तर हे एकूण तुम्हाला लोकसभेच्या संदर्भातली जी काही महत्त्वाची आकडेवारी ते प्रत्येक स्पष्टीकरणामध्ये आपण द्यायचा प्रयत्न केलेला आहे. या आकडेवारीवरती सुद्धा तुम्ही लक्ष ठेवा, याचीही कुठे नोंद घ्या किंवा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. आपण पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक चार, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस महाराष्ट्र संदर्भातील विधानांचा विचार करा. या विधानांचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा महाराष्ट्रातील ही निवडणूक एकूण सहा टप्प्यांमध्ये घेण्यात आली. महाराष्ट्र लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. राज्यातील एकूण पात्र मतदारांची संख्या नऊ कोटीपेक्षा अधिक आहे. सध्या महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त एस चोकलिंगम आहेत. वरीलपैकी अचूक विधाने ओळखा. तुमच्यासाठी सोपं आहे, अ ब ड, ब क ड, अ क ड, अ ब क. आता याचं जे पर्याय उत्तर आहे ते पर्याय क्रमांक दोन म्हणजे ब क ड ही अचूक विधानं आहेत. अनेक विद्यार्थ्यांची याच्यामध्ये गफलत होऊ शकते. अचूक आणि चूक याच्यामधला जो काय फरक आहे तो लक्षात घेणं आणि या सगळ्या विधानं वाचतानाचा लक्षात घेणं. ही आपल्याकडची जी निवडणूक आहे ती एकूण शेवटचा टप्पा मुंबईचा होता, पाच टप्प्यांमध्ये निवडणूक घेतली होती आणि देशामध्ये जी निवडणूक झाली होती ती सातमध्ये झाली होती. त्याच्यामुळे आपल्याला हे विधान वाचत असताना महाराष्ट्राच्या संदर्भात जेव्हा वाचतो तेव्हा आपण या फॅक्टकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता अजून काही ॲडिशनल बाबी याच्यामध्ये आपण नोंदवलेल्या आहेत, त्या म्हणजे दोन हजार एकोणीस मधील महाराष्ट्रातील मतदानाची टक्केवारी ही एकसष्ट टक्के होती. देशातील एकूण नन ऑफ the अबोवचा वापर त्रेसष्ट लाख सत्तेचाळीस हजार मतदारांनी केला होता. राज्यात सर्वाधिक मतदार गडचिरोली या मतदारसंघात आहेत आणि सर्वात कमी वापर नोटाचा जो झालेला होता तो सोलापूर या जिल्ह्यामध्ये झालेला होता, नन ऑफ the अबोवचा. ठीक आहे, त्यामुळे यावरती अगोदर एक प्रश्न येऊन गेलेला आहे आपल्या परीक्षेमध्ये, त्यामुळे ही विधानं आपण बघणं गरजेचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. भारतातील निवडणूक कार्यक्रम या संदर्भात पुढील विधानं लक्षात घ्या. स्वातंत्र्यानंतर देशात फक्त चार वेळा लोकसभा व विधानसभेच्या एकत्रित निवडणुका पार पडल्या. न्यायाधीश बी पी जीवन यांच्या अध्यक्षतेखालील लॉ कमिशन विधी आयोगाने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये एक देश एक निवडणूकची शिफारस केली होती. वरीलपैकी अयोग्य विधानं ओळखा. फक्त ब, फक्त अ, तीन दोन्ही आणि यापैकी नाही. याचं उत्तर यापैकी नाही हे आहे पर्याय क्रमांक चार. अयोग्य विधानं नाही, दोन्ही ही विधानं जी आहे ती योग्य विधानं. देशात आत्तापर्यंत एकोणीसशे ब्याण्णव पहिली सार्वत्रिक निवडणूक, एकोणीसशे बावन्नला सत्तावन्न, त्यानंतर बासष्ट आणि सदुसष्ट या एकत्रितपणे सार्वत्रिक निवडणुका विधानसभा आणि लोकसभांच्या झाल्या. नंतर काही राज्यांसोबत लोकसभाच्या निवडणुका क्लॅश होतातच. एक देश एक निवडणूकची शिफारस संसदीय समितीने दोन हजार पंधरामध्ये तत्वता मान्य केली होती. त्याची सुरुवात जी आहे ती बी पी जीवन यांनी केलेली होती लॉ कमिशन मार्फत. पुढे बघूयात आपण प्रश्न क्रमांक सहा. पुढील विधान विचारात घ्या. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकीत चारशे एकोणसत्तर जागांवर पुरुष खासदार तर चौऱ्याहत्तर जागांवर महिला खासदार निवडून आले आहेत. लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस जागांपैकी दहा अपक्ष खासदार निवडून आलेले आहेत. वरीलपैकी सत्य विधान कोणते? दोन्ही, फक्त अ, फक्त ब आणि यापैकी नाही. यातलं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक दोन आहे, फक्त अ हे हे दहा अपक्ष नाही निवडून आले. तर पुढे बघूयात आपण. लोकसभा दोन हजार चोवीस आकृती आवृत्ती अठरावी, एकूण जागा पाचशे त्रेचाळीस, पुरुष खासदार चारशे एकोणसत्तर, महिला खासदार चौऱ्याहत्तर आणि अपक्षांची जी संख्या आहे ती सात आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत महिला खासदारांची संख्या ही अठ्ठ्याहत्तर होती, आता ती एकूण चौऱ्याहत्तर झाली. मला वाटतं एक पुढच्या प्रश्नाचे उत्तर आपण यामध्ये घेतलेलं असावं. E V M electronic voting machine बाबत असत्य विधान, असत्य विधान ओळखायचे, कोणती ती ओळखायचे. ईव्हीएम मुळे मतपत्रिका तयार करणे, मतमोजणी करणे सुलभ झाले आहे. सर्वप्रथम तमिळनाडूमध्ये ईव्हीएम वापरण्यात आले. सन दोन हजार पासून सर्व निवडणुकांमध्ये ईव्हीएम वापरण्यात येत आहे आणि यापैकी नाही. असत्य विधान आपल्याला ओळखायचे. याचं उत्तर तुम्हाला माहिती आहे की हे निवडणुकीमध्ये आपल्याला तमिळनाडूमध्ये वापर करण्यात आलेला नव्हता, तर तो सगळ्यात पहिले केरळमधल्या कन्स्टिट्युएन्सीमध्ये झाला होता. रचना जी आहे ती ए जी राव आणि रवी पुरोया यांनी केलेली आहे. एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीमध्ये Electronics Corporation of India Limited आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड यांनी ईव्हीएम विकसित केलं. याचा सर्वप्रथम जो वापर आहे तो ब्याऐंशी त्र्याऐंशीमध्ये केरळमधील पारूर विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत मर्यादित प्रमाणात झाला होता आणि नंतर गोव्यामध्ये मात्र एकोणीसशे नव्याण्णवच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये फुल फ्लेजमध्ये ईव्हीएम वापरण्यात आले. आता ईव्हीएम व्हीव्हीपॅट यांचा एकत्रितपणे वापर केला जातो. व्हीव्हीपॅटवरती काही प्रश्न येण्याची संभाव्यता असते, त्याच्यामुळे व्हीव्हीपॅट हे तुम्हाला अगोदर दोन हजार चौदापर्यंत काही ठराविक मतदारसंघांमध्ये दिसत असतील. एकोणीसमध्ये मात्र व्ही व्ही पॅटचा वापर सर्व दूर करण्यात आला. ह्या काही फॅक्ट्स आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ई व्ही एमचे फायदे बघण्याची आत्ता ही वेळ नाहीये. अठराव्या लोकसभेतील सर्वात तरुण खासदार व सर्वात वयस्कर खासदार यांचा योग्य पर्याय निवडा. गौरव गोगोई, दिलीप सैकिया, रणजित दत्ता, प्रताप कुमार सिंग, प्रिया सरोज, टी आर बालू, रक्षा खडसे आणि शिवराज सिंग चौहान. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रिया सरोज आणि टी आर बालू. प्रिया सरोज या बिहारमधल्या आहेत आणि पुष्पेंद्र सरोज हे त्यांचे भाऊ आहे, वय पंचवीस वर्ष आहे. टी आर बालू हे डी एम केचे खासदार आहेत आणि ते ब्याऐंशी वर्षांचे आहेत. तमिळनाडूमधून ते येतात, हे बिहारमधून येतात. अठराव्या लोकसभेतील निवडून आलेल्या खासदारांचे सरासरी वय हे छप्पन्न वर्ष आहे. ही फॅक्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. यासोबतच तर सतराव्या लोकसभेतील खासदारांचे सरासरी वय हे एकोणसाठ वर्ष होतं, म्हणजे मागच्या वेळेस जे होतं ते अधिक होतं, आता ते दिवसेंदिवस कमी होत चाललंय. पुढे बघूयात, नवव्या लोकसभेतील केंद्रीय मंत्रिमंडळात टिंबटिंब मंत्र्यांनी एकूण शपथ गेली. चौऱ्याहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर याच्यावरती काही बंधनं आहेत, त्यामुळे एकूण मंत्र्यांनी शपथ घेतलेली पर्याय क्रमांक दोन बहात्तर असं याचं उत्तर आहे. एकूण मंत्री बहात्तर, राज्यमंत्री छत्तीस, कॅबिनेट एकतीस आणि स्वतंत्र कार्यभारवाले पाच. नरेंद्र मोदी यांनी इतिहास घडवत पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे दुसरे, तर काँग्रेस इथं पहिले नेते ठरले. केंद्रीय मंत्रिमंडळात एकूण सात महिला मंत्री आहेत. शपथविधी सोहळा नऊ जून दोन हजार चोवीस रोजी पार पडला. महाराष्ट्रातील एकूण सहा जणांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात आला. या काही फॅक्ट्स अधिकच्या तुमच्या लक्षात राहिल्या पाहिजे. जोड्या लावा केंद्रीय मंत्री आणि त्यांची खाती या संदर्भातले आहेत. भूपेंद्र यादव, गिरिराज सिंग, धर्मेंद्र प्रधान आणि पियुष गोयल. वाणिज्य उद्योग, शिक्षण, पर्यावरण, वस्त्रोद्योग. भूपेंद्र यादव यांच्याकडं पर्यावरण आणि वन हे खातं आहे. यानंतर गिरिराज सिंग यांच्याकडे जे आहे ते वस्त्रोद्योग हे खातं आहे. धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे जे आहे ते शिक्षण, एच आर डी मिनिस्टरही ते पूर्वी काही काळ होते, शिक्षण हे खातं आहे. आणि पियुष गोयल यांच्याकडे जे आहे ते वाणिज्य आणि उद्योग आहे. यामुळे पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर असणार आहे. महत्त्वाची जी काही मंत्र्यांची खाती दिलेली आहे ती आहे नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्याकडे कार्मिक, नागरी तक्रारी, पेन्शन, अणुऊर्जा आणि अवकाश या संदर्भातली असतात. अमित शहांकडे गृहमंत्री आणि सहकार हे जे नवीन मंत्रालय तयार झालेले आहे ते खातं अमित शहा यांच्याकडे. राजनाथ सिंग यांच्याकडे संरक्षण, जे पी नड्डा आरोग्य, कुटुंब कल्याण, खते व रसायने, निर्मला सीतारामन यांच्याकडे अर्थ व कंपनी कामकाज, एस जयशंकर परराष्ट्र मंत्री. महाराष्ट्रामधील सहा मंत्री जे आहेत त्यामधल्या सलग खासदार असलेल्या रक्षा खडसे, पुण्याचे मुरलीधर मोहोळ, प्रतापराव जाधव बुलढाणा, पियुष गोयल मुंबई आणि रामदास आठवले हे राज्यसभेतले खासदार आणि नितीन गडकरी हे नागपूरमधनं खासदार असलेले मंत्री आहेत. यांच्याकडे रस्ते, सडक, परिवहन या संदर्भातली खाती आहेत. ठीक आहे. मुरलीधर मोहोळ हे विमान आणि उड्डयन या संदर्भातले मंत्री आहेत. रक्षा खडसे या खेळ आणि या संदर्भातले मंत्री आहेत. ठीक आहे. पुढे बघूयात, अयोग्य जोडी ओळखा. पक्ष आणि त्यांच्या जागा लोकसभेमधल्या प्रतिनिधित्वाच्या भाजप दोनशे चाळीस, तृणमूल काँग्रेस एकोणतीस, समाजवादी पार्टी चाळीस आणि काँग्रेस नव्याण्णव. यातलं उत्तर समाजवादी पार्टी चाळीस हे नसून त्यांचं उत्तर सदतीस हे असलं पाहिजे. एकाच राज्यातनं सर्वाधिक जागा निवडून येण्याचा विक्रम समाजवादी पार्टी यांच्याकडे या निवडणुकीतला आहे. द्रमुककडे बावीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नऊ, तेलुगू देसम पार्टी सोळा, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आठ. अठराव्या लोकसभेमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडी एन डी एला दोनशे त्र्याण्णव जागा या सगळ्यांच्या एकत्रित होतात आणि इंडिया आघाडी यांना दोनशे बत्तीस जागा मिळालेल्या आहेत. त्यामध्ये हे आघाडी आणि युतीचं सरकार जे त्यातलं हे एकूण महत्त्वाच्या पार्टीज आहेत. पुढे बघूयात, अठराव्या लोकसभेच्या हंगामी अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? याला प्रोटेम स्पीकर असं म्हटलं जातं. रूढार्थाने सगळ्यात सिनियर मोस्ट जे मेंबर आहे त्यांची यामध्ये निवड केली जाते, पण काही असे संकेत आहेत हे फक्त, त्यामुळे नियम नसल्यामुळे हंगामी अध्यक्ष किंवा प्रोटेम स्पीकरपदी भर्तृहरी महताब, एकूण चार पर्यायांपैकी हे उत्तर यांचं आहे. भर्तृहरी महताब यांची निवड राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी लोकसभा हंगामी अध्यक्ष म्हणून केली होती. महताब हे कटक लोकसभा जी ओडिसामध्ये येते मतदारसंघातून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून बीजू जनता दल बी जे डी नावाचा पक्ष आहे, ज्याचे नवीन पटनायक हे मुख्यमंत्री होते. पाच पे पाच वेळा ओडिसामध्ये पक्षाच्या तिकिटावर निवडून आले. नवनिर्वाचित खासदारांना शपथ देणे ही हंगामी अध्यक्षांची प्राथमिक जबाबदारी असते आणि जो फेज असतो जुनी लोकसभा ते नवी लोकसभा, नव्या लोकसभेचे अध्यक्ष निवडले जाण्यापर्यंतची जी प्रक्रिया आहे ती प्रोटेम स्पीकर यांच्यामार्फत केली जाते. पुढे बघूयात, भारतीय निवडणूक आयोगाने सुरू केलेल्या स्वीप उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? एक, निवडणुकीतील उमेदवारांची बेहिशोबी संपत्ती तपासणे. दोन, निवडणूक प्रक्रियेतील भ्रष्टाचार रोखणे. तीन, मतदारांमध्ये मतदानाविषयी जागृती निर्माण करणे. चार, निवडणूक प्रक्रियेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे. यातलं जे स्वीप जी प्रणाली आहे ती मतदारांमध्ये मतदानाविषयी जागृती निर्माण करणे यासाठीची काम करते. Systematic voters education and electoral participation यासाठी काम केलं जातं. तुम्ही जर पाहिलं असेल अनेक जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये मतदारांपर्यंत पोहोचलं जातं प्रभात फेऱ्यांच्या माध्यमातून, विविध होर्डिंग, पोस्टर्स, अँबॅसेडर्स यांच्या माध्यमातून, विविध उपक्रमातून कॉलेजेस आणि शाळा यामध्ये तुम्हाला ambassador, youth ambassador, youth icon तयार केलेले दिसतील. तो हा सगळा you systematic voters education आणि इलेक्टोरल प्रोग्राम आहे. कधी सुरू झाला तर दोन हजार नऊमध्ये हा सुरू झालेला आहे. उद्देश काय याचा? लोकशाही निवडणूक प्रक्रियेत मतदारांचा सहभाग वाढवणे हा आहे. आणि यातला जर तुम्ही फरक पाहिला असेल तर महाराष्ट्र विधानसभांमध्ये नुकत्याच झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मतदानाचा टक्काही वाढलेला आहे. सर्व बस, रेल्वे, मेट्रो स्टॉपवर डिजिटल स्क्रीन बसवून मतदानाविषयी जागृता निर्माण केली जाते. यासारखेच अनेक उपक्रम राबवले जातात. शाळा, कॉलेजेस, लोकांपर्यंत विविध माध्यमातून पोहोचलं जातं, सरकारी जाहिरातीच्या माध्यमातून का होईना. तर हा जो स्वीप प्रोग्राम आहे हा अतिशय महत्त्वाचा प्रोग्राम आहे. पुढे आघाडीच्या वृत्तपत्रांमध्ये प्रकाशन केलं जातं, मतदानाची तारखा, अंतिम यादी, आकाशवाणीवरचे फोन इन कार्यक्रम, websites, media platforms, Twitter, Instagram याचा सगळ्यांचा वापर करताना तुम्हाला मत निवडणूक आयोग दिसत असेल आणि अनेक लोकांना फोनही आले असतील, युथ आयकॉन यांचे फोन आपल्याला येतात. तो जो प्रकार आहे तो मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रकार आहे आणि मतदारांना जागृत करणं. यावेळेस निवडणूक आयोगाने घोषित केल्यानुसार सुटीच्या दिवशी मतदान आयोजित नव्हतं, तर आठवड्याच्या मध्यवारी मतदान घेतलेलं होतं. त्यामुळे सगळ्यांना निवडणुकीच्या काळातून सुटी मिळून मतदानाच्या ठिकाणी जाता येईल हा प्रकार पाहिला जात होता. पुढे बघूया, देशातील सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता आहे? करीमगंज, मुझफ्फरपूर, कच्छ आणि मलकानगिरी. तर यातलं मलकानगिरी हे उत्तर आहे. मलकानगिरी हा तेलंगणा, पूर्वीचा आंध्र प्रदेश यामधला जिल्हा आहे. सर्वात लहान मतदारसंघ जो आहे तो लक्षद्वीप आहे आणि सर्वात मोठा जो आहे तो आपला मलकानगिरी हा आहे. ठीक, पुढे बघूयात, अठराव्या लोकसभेमध्ये टिंबटिंब महिला खासदार निवडून आलेले आहेत. एक बहात्तर, दोन ऐंशी, तीन चौऱ्याहत्तर, चार शहात्तर. याचं उत्तर आपण नुकतंच पाहिलेलं होतं. चौऱ्याहत्तर महिला निवडून आलेल्या आहेत. एकूण चौऱ्याहत्तर महिला. दोन हजार एकोणीसमध्ये महिला खासदारांची संख्या अठ्ठ्याहत्तर होती. पुरुष खासदार जे ते चारशे एकोणसत्तर होते. पश्चिम बंगाल राज्यातून सर्वाधिक अकरा महिला खासदार निवडून आलेले आहेत. महिलांचं विजयाचं प्रमाण हे चौदा टक्के. महाराष्ट्रातून सात महिला खासदार निवडून आलेले आहेत. महाराष्ट्रातल्या खासदारांची नावं तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. लोकसभा निवडणुकांसोबत किती राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या? अठरावी जी काय लोकसभा झाली त्यासोबत कुठल्या कुठल्या राज्यांच्या निवडणुका विधानसभांच्या पार पडल्या? पर्याय क्रमांक पाच, एक, पाच, दोन, सहा, तीन, सात आणि चार, चार. याचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे आहे. पुढे बघूयात, अठराव्या लोकसभेबरोबर चार राज्यांच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या. अरुणाचल प्रदेशमध्ये साठ जागांसाठीचं, आंध्र प्रदेशमध्ये एकशे पंच्याहत्तर जागांसाठीचं, ओडिसामध्ये एकशे सेहेचाळीस जागांसाठीचं आणि सिक्कीममध्ये बत्तीस जागांसाठीचं मतदान घेण्यात आलं होतं. यामध्ये ओडिसा, अरुणाचल प्रदेश यामध्ये भाजपचे सरकार, आंध्र प्रदेशमध्ये स्थानिक पक्षाचं तेलुगू देशमचं सरकार आणि सिक्कीममध्ये. पुढे बघूया, भारतीय निवडणूक आयोगाने कोणाची नॅशनल आयकॉन म्हणून निवड केलेली आहे? एक सचिन तेंडुलकर, दोन विराट कोहली, तीन शाहरुख खान आणि चार अमिताभ बच्चन. यातलं युथ आयकॉन, नॅशनल आयकॉन म्हणून सचिन तेंडुलकर यांची मतदानाचा स्वीप कार्यक्रमाअंतर्गत युथ आयकॉन किंवा अँबॅसेडर म्हणून निवडणूक करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. भारतीय निवडणूक आयोगाने लोकसभेसाठी निवडणूक खर्च मर्यादा किती निश्चित केली आहे? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, निवडणूक आयोग मॉडेल कोड ऑफ कंडक्टनुसार जे नियम लावतो त्या नियमांतर्गत या खर्चावरती नियंत्रण ठेवण्याचा निवडणूक आयोगाचा विचार असतो. एक ऐंशी लाख, दोन एक कोटी, तीन नव्वद लाख, चार पंच्याण्णव लाख. यातलं उत्तर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक चार, पंच्याण्णव लाख लोकसभेसाठी असतं. विधानसभेसाठी एकूण चाळीस लाख रुपये ही मर्यादा असते. यापूर्वी लोकसभेसाठी सत्तर लाख होती आणि विधानसभेसाठी अठ्ठावीस लाख होती. आता या मर्यादांमध्ये वाढ केलेली आहे. जसे महागाई इंडेक्स वाढते तशी यामध्येही वाढ होणं अपेक्षित होतं. पुढे बघूयात, दिव्यांग मतदारांसाठी भारतीय निवडणूक आयोगाने कोणते ॲप विकसित केले? जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताय आणि निवडणूक आणि निवडणूक कार्यक्रमांबद्दल अभ्यास करतायत त्यांनी डिटेल निवडणूक आयोगाचं मॉडेल कोड ऑफ कंडक्ट ज्या दिवशी काढला जातो, अधिसूचना ज्या दिवशी जारी केली जाते त्या दिवशी जे डॉक्युमेंट येतं त्यामध्ये एकूण ॲप असतात आणि त्या ॲपची माहिती दिलेली असते, प्रोग्रामची माहिती दिलेली असते, स्वीप प्रोग्रामची माहिती दिली असते. आपण यूट्यूबवरती लोकसभा निवडणुकांच्या वेळेस एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, त्यामध्ये या एकूण सगळ्या ॲपची माहिती दिली, तो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तो तुम्ही नक्की बघा. त्यामध्ये तुम्हाला लोकसभेबद्दलची वापरली गेलेली नवीन यंत्रणा काय, स्वीप प्रोग्राम काय, त्यामध्ये कुठले ॲप्स आहेत याचा वापर जो केलेला आहे तो स्पष्टपणे दिसेल. याबद्दल आता आपण जेव्हा विचार करतोय त्यामध्ये सी विजिल हे ॲप आहे, दुसरं सक्षम ॲप आहे, तिसरं नयन ॲप आहे आणि चौथा आहे अग्नी. तर याचं उत्तर जे आहे ते सक्षम ॲप आहे. दिव्यांग व्यक्तींना मतदान केंद्रापर्यंत व्हीलचेअरवरती घेऊन जाण्याची व्यवस्था असणे किंवा त्यांना तिथे सहाय्य केले जाणे यासाठीचं हे ॲप विकसित केलेलं आहे. व्हीलचेअर किंवा इतर मदतीसाठी मागणी करणं यासाठीचे हे सी विजिल जे ॲप आहे. आदर्श आचारसंहिता आणि खर्चांच्या उल्लंघनाची तक्रार करता येते, नागरिक ही तक्रार करतात आणि याचं निराकरण हे अतिशय कमीत कमी कालावधीत तीन तासांच्या आतमध्ये याचं निराकरण करणं हे आयोगाला गरजेचं असतं. सुविधा उमेदवार ॲप आहे, निवडणुकीच्या काळात नामनिर्देशन, परवानगी घेणं प्रक्रियेत सहाय्य करण्यासाठी उपयुक्त आहे. एक सगळ्यात मोठी प्रणाली आयोग वापरते ती आहे एनकोर नावाची, आणि ही एनकोर प्रणाली जी आहे ती उमेदवाराला नामनिर्देशन करण्यापासून ते निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यापर्यंत या सगळ्या प्रोसेसमध्ये ही एनकोर प्रणाली जी आहे हे आयोग पहिल्यांदा वापरते. ही सगळी टेक्निकल आहे आणि यामध्ये या सगळ्या बाबींचा यासोबत समावेश असेल. आता फिडेविट जे पोर्टल आहे त्या ॲपद्वारे नागरिक निवडणुकांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांचा संपूर्ण यादी तुम्ही पाहू शकता. वोटर टर्नआउट ॲप आहे, याच्यामध्ये तुम्ही किती पर्सेंटेज वोट झालेले या संदर्भातली माहिती पाहू शकता. पुढे बघूयात आपण, सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये कोणत्या राज्यांच्या पोटनिवडणुकीत व्ही व्ही पॅट मशीनचा सर्वप्रथम वापर करण्यात आला? सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये पहिलं आहे मणिपूर, दुसरं आहे आंध्र प्रदेश, तिसरं आहे नागालँड आणि चौथं आहे गुजरात. यातलं उत्तर जे आहे ते तीन नागालँड असं आहे. Voter verifiable paper audit trail म्हणजे आपण मतदान केल्यानंतर समोरच्या उजव्या हाताला जे आपल्यासमोर मशीन असतं त्यातनं जी चिठ्ठी समोर दिसते की तुम्ही कोणाला मतदान केले आणि ती एका बॉक्समध्ये पडते, ते व्ही व्ही पॅट सर्वप्रथम वापर सप्टेंबर दोन हजार तेरामध्ये नागालँड विधानसभेच्या पोटनिवडणुकीत झाला. ई व्ही एम सोबत व्ही व्ही पॅटचा पूर्ण वापर करताना गोवा हे पहिलं राज्य आहे, पहिलं राज्य ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट याचा वापर करणारं. हे पोटनिवडणुकीत झाल्यामुळे त्या काही मर्यादित जागांसाठी नागालँडमध्ये वापर झाला होता. ई व्ही एममध्ये व्ही व्ही पॅटचा पूर्ण वापर झाला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शंभर टक्के वापर व्ही व्ही पॅटचा झाला. तिथून पुढे आता हा वापरतोय. निर्मिती व्ही व्ही पॅटची कुठे केली जाते तर भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड आणि इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने केली जाते. व्ही व्ही पॅटमुळे मतदारांना त्यांनी मत कोणाला दिले हे दिसतं आणि नोंदलं गेले, त्याच्यामध्ये काही अडचणी आल्या तर त्या पाहता येतात. तर मित्रो, आपण एकूण सात एपिसोड पाहिले. तर या सात एपिसोडमध्ये निवडणूक आणि निवडणूक कार्यक्रमांचा आजचा आपला एपिसोड होता. यानंतरचा आपला पुढचा एपिसोड जो असेल तो आंतरराष्ट्रीय घडामोडी, दिनविशेष आणि विविध समिती या संदर्भातला असेल, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. या व्हिडिओजमध्ये तुम्हाला काय चूक वाटलं, काय बरोबर वाटलं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुमची चालू घडामोडींची तयारी आता सुरू असेल, त्या संदर्भातले तुम्हाला पाहिलेले व्हिडिओ, सांगितलेला कंटेंट तुम्ही नक्की लक्षात ठेवा, नक्की पाहत राहा. धन्यवाद. Thank you.